त्यांच्या
सहकार्य कर मला जरा. तुझं काय?
त्यांच्या
तुझा या हा हा माझा संपला का? हा बाबा आहे तुझा मोबाईल आहे. पाठीमागे ट्रे पण.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो पावन झालो चराचरी. लोकाभिरामं रणरंग दीन दीनम राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
जर त्याची गाडी आणि जर ती नसली ना नाही पाठवली
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
बाबाला सांग. मला बोल, काहीतरी थोडा पड त्यांचा चेहरा क्लिअर दिसतोय.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी
मुक्ताबाई नमो
त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
जगत जननी देवाची मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. प्रस्तुत प्रसंगी आज मौजे भेलोशी या ठिकाणी श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्ताने अखंड हरिनाम यज्ञ आणि सत्यनारायणाची महापूजा या ठिकाणी आपण अगदी धूमधडाक्यामध्ये साजरा करीत आहोत. आणि त्या निमित्ताने या ठिकाणी आपण या सकाळपासून आपण सर्व तयारीला लागलो आहोत. आपली पूजा झालेली आहे, सत्यनारायणाची महापूजा झालेली आहे आणि आता आपलं कीर्तन सेवा सुरू झालेली आहे. आणि हा कार्यक्रम करत असताना सत्यनारायणाच्या महापूजेने आपण हा कार्यक्रम करत आहोत आणि ह्या अनुषंगाने असा हा भव्य दिव्य तुम्ही आम्ही कार्यक्रम साजरा करीत आहोत. साजरा करण्याच्या मागचा उद्दिष्ट तुमचा आमचं भव्य आणि दिव्य आहे. कारण का प्रत्येकाच्या मनामध्ये एक जिज्ञासा आहे की आमच्या गावचा हा जो सप्ताहाचा कार्यक्रम आहे, हनुमान जयंतीचा कार्यक्रम आहे, खूप उत्साहाने व्हायला पाहिजे. हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये कळवळ आहे, तळमळ आहे आणि त्या तळमळीतून हा असा भव्य दिव्य तुम्ही आम्ही कार्यक्रम साजरा करत असतो. आणि म्हणून हा सत्यनारायणाची जी महापूजा आपण आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे, पहिला दिवस आपला आहे. म्हणून ह्या नारायणाने नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे देवा नारायणा.
नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे नारायणा, नाम तुझे,
नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे नारायणा, नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे नारायणा. कोणी पाषाणाला पाना, कोणी पाषाणाला पाना, नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे नारायणा, नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे नारायणा. नाम जपले वाल्मिके, त्याला फुटले दोन फाले, नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे नारायणा, नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे नारायणा, अशा या भगवंताचं नामस्मरण तुम्ही आम्ही या ठिकाणी पहिल्या दिवशी करत आहोत. पहिल्या दिवशी हे नामस्मरण तुम्ही आम्ही करत आहोत आणि या सप्ताहाचं किंवा नाम यज्ञाचं जे प्रारंभ आहे, आरंभ आहे, त्या आरंभाचं कीर्तन माझ्याकडे आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आज हा 3 दिवसाचा जो आपण कार्यक्रम साजरा करत आहोत, शेवटी काळा आहे. काळा करत असताना करण्या अगोदर पहिल्या दिवसाचं कीर्तन जे असतं ते नामपर असतं. हा वारकरी संप्रदायाचा दंडक आहे आणि हा नामपर आपल्याला अभंग आपण घेतलेला आहे. आणि म्हणून आज माझं काम आहे एक नामाची, एक ज्ञानाची अशी एक पत्रावळी आज वाढायचं काम माझ्याकडे आहे. आणि आज पत्रावळी वाढल्याच्या नंतर उद्यापासून जे जे पदार्थ त्या ज्ञानरूपी पदार्थ जे त्या त्या पत्रावळी तुमच्या आमच्या पडणार आहे त्याचा आपण शेवटी काळा करणार आहोत. म्हणून आजपासून जो आपला कार्यक्रम सुरू झालेला आहे त्याचा आनंद तुम्ही आम्ही सर्वांनी घेतला पाहिजे. हा नाम यज्ञ आहे, नामाचा यज्ञ आहे. नामापासून मुक्ती तुम्हाला आम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून आजचा जो अभंग आहे तो नामपर आहे आणि नामपर जरी असला तरी माऊलींचा अभंग आहे. माऊलींचा अभंग सोडवणं सहजासहजी शक्य नसतं, परंतु माझ्या बुद्धीप्रमाणे माझ्या बुद्धीला जे योग्य वाटेल तेच मी बोलणार आहे. कारण माऊलींचा विषय सोडवणं किंवा अभंग सोडवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून पायाची वाहन पायी बरी म्हणजे काय की जेवढे आपण त्या अभंगाला स्पर्श करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत तेवढंच आपण करू शकतो. कारण माऊलीचं खूप मोठं योगदान ह्या वारकरी संप्रदायामध्ये लाभलेलं आहे. आणि म्हणून आजचा जो अभंग आहे, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरे, हृदय मंदिरी स्मराकारे, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा, हृदय जिवाळा श्रीमूर्ती रया. असा हा माऊलींचा 3 चरणाचा अभंग आहे आणि तो अभंग आपण सोडवणार आहोत. आणि ह्या नामाचा महिमा माऊलीने त्यांच्या याच्यामध्ये कसा सांगितलेला आहे त्याचा थोडा आपण गोष्ट करणार आहोत. नाम हे जे दुसरी गोष्ट अशी आहे की आज जो उद्या जन्मोत्सव आहे, हनुमंतरायांचा उद्या जन्मोत्सव आहे, तो जन्मोत्सव आपण करणार आहोत. परंतु विषय असा आहे की मनुष्य देह तुम्हाला आम्हाला प्राप्त आहे, देवानाही तो मनुष्य देह प्राप्त आहे, झालेला आहे, घेतलेला आहे. आणि तो देह प्राप्त होत असताना त्यांची एक त्या देह प्राप्त करण्यासाठी त्यांचं देवांचं सुद्धा एक उद्दिष्ट आहे. राम अवतारामध्ये रावणाचा वध करण्यासाठी राम अवतार झालेला आहे, कंसाचा वध करण्यासाठी कृष्ण अवतार झालेला आहे, तसंच हनुमंतरायांचा जो जन्म झालेला आहे, तसंच तुमचाही आमचा, तुम्हाला आम्हालाही हा जन्म प्राप्त झालेला आहे. मग त्याचंही काहीतरी उद्दिष्ट आहे. म्हणून हे नामाने जसं हनुमंतरायाने आपल्या नामानं ते उद्दिष्ट साध्य केलं, तसंच तुम्ही आम्ही सुद्धा नाम घेऊन, भगवंताच्या मुखात नाम घेऊन तुमच्या आमच्या जीवनाचं सार्थक किंवा तुमच्या आमच्या जीवनामध्ये जे भगवंताने प्रारब्ध म्हणून लिहून ठेवलेलं आहे त्या प्रारब्धाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही गेलं पाहिजे. म्हणून हा नाम पर अभंग आहे. रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारी, असं माऊली तुम्हाला आम्हाला सांगतात. राम आहे, कृष्ण आहे, ही दोन्ही साजिरे आहेत, समान आहे. कारण का समान आहे, त्याच्यामध्ये भेद नाही, अभेद आहे. कसं आहे? त्रिशूळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी, ओ चक्रावरी पंढरी, दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे, दोन्ही
सारखे सारखे.
त्रिशूळावरती काशी आहे आणि चक्रावरती पंढरी आहे, परंतु भेद हरिहरा भेद करू नये. म्हणजे ते भगवंत राम आणि कृष्ण एकच आहे, त्यांचं मात्र स्मरण तुमच्या आमच्या हृदयामध्ये राहिलं पाहिजे.
काशी ही त्रिशूळावरती आहे आणि पंढरी ही चक्रावरती आहे. म्हणजे जेव्हा काही नव्हतं तेव्हा मात्र पंढरी होती असं शास्त्र सांगतं. म्हणून रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरे हृदय मंदिरी स्मरणारे. रामाचा आचार तुम्ही आम्ही हृदयामध्ये धरला पाहिजे आणि कृष्णाचा विचार हृदयामध्ये धरून जर आपण त्या जीवनाची वाटचाल केली तर सहज सुगम आपण हा मार्ग जीवनाची जी नौका आहे आपण तरुण जाऊ शकतो. म्हणून माऊली तुम्हाला आम्हाला सांगतात की रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरे हृदय मंदिरे स्मराकारे. पुढे सांगतात आपुली आपण करा सोडवलं संसार बंधन तोडावे. जर हे नाम तुमच्या हृदयामध्ये तुम्ही धरून ठेवलं तर हा संसार या बंधनातून, संसाराच्या बंधनातून तुम्हाला मुक्त केलं जाईल. आणि म्हणून माऊली सुद्धा म्हणतात ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा.
नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे. नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे. होय संसाराची तुटे, होय संसाराची तुटे, होय संसाराची तुटे, होय संसाराची तुटे. ऐसा लाभ माझा गाठे, ऐसा लाभ माझा गाठे, ऐसा लाभ माझा गाठे, ऐसा लाभ माझा गाठे.
नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी. म्हणून आजपासून हा जो तुम्हाला आम्हाला संसारामध्ये गाठीशी जो बांधून घ्यायचा आहे तो आज आपल्या 3 दिवसामध्ये आपल्याला तो बांधून घ्यायचा आहे. जर संसाराची जर तुटी करायची असेल, संसाराची तुटी म्हणजे काय? संसार सुखाचा आणि समाधानाचा जर करायचा असेल तर आजपासून 3 दिवस आपल्याला नाम गाठी बांधून ठेवायला पाहिजे. कारण का वर्षातून आपला एकदा हा कार्यक्रम सप्त्याचा असतो आणि हा नाम संकीर्तन या ठिकाणी घडत असतं. म्हणून आज जर आपण हा 3 दिवसामध्ये जर तुम्ही आम्ही हा जर लाभ गाठी बांधून ठेवला तर वर्षभर पुरल्याशिवाय राहणार नाही, नवे नवे आयुष्यभर तुम्हाला त्याचा लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून रामकृष्ण नामे रामाला अंतर मनामध्ये बसवून घ्या आणि जी माळा आहे ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा, जी माळा जर अजपाची माळ जर तुम्ही आम्ही जपली तर तुम्हाला आम्हाला या संसारामध्ये काहीच कमी पडणार नाही. म्हणून रामाचं नाव घ्या. नाम हे गगनाहुनी वाढ नाम आहे. ह्या पृथ्वीवरती जेवढं पाणी आहे, जेवढं वायू आहे, जेवढं तेज आहे, त्याच्याही पेक्षा गगनाहुनी वाढ नाम आहे. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी जाड, गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे. ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी साड, गगनाहुनी वाढ नाम आहे. म्हणजे गगनाही पेक्षा ते नाम या जीवनामध्ये श्रेष्ठ आहे आणि ते नाम तुम्ही आम्ही घेतलं पाहिजे. जर जीवनामध्ये सुखी आणि समाधानी जर तुम्हाला आम्हाला राहायचं असेल तर नामाशिवाय दुसरा पर्याय नाहीये. कारण साधू संत तुम्हाला आम्हाला सांगून गेलेले आहेत. नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे तुम्हाला आम्हाला, तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, आधी आधी सर्व सकळ साधू संतांनी तुम्हाला नामच घ्यायला सांगितलं. नामाशिवाय दुसरी कुठलीही गोष्ट या कलियुगामध्ये तरुण देण्यासाठी नाहीये. प्रत्येक युगामध्ये भक्ती वेगवेगळी सांगितलेली आहे. सत्ययुगातली भक्ती घ्या, त्रेतायुगातली भक्ती घ्या, द्वापार युगातली भक्ती घ्या, परंतु कलियुगातली जी भक्ती तुम्हाला आम्हाला सांगितलेली आहे ते नाम आहे. आणि
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला. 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 विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.